हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने Maharashtra गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने Maharashtra गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने Maharashtra गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा.
मी आपल्याला एवढं सांगतो की आपल्याला सातारा जिल्हा नंबर 1 करायचा असेल तर या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपल्याला धनुष्यबाण आणि धनुष्यबाणालाच मतदान करावं लागेल. हात वर करून की 5 तारखेला आम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी आपले दोन्ही गटातले 6 उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी करूया आणि या भागाचा विकास करू. 5 तारखेला धनुष्यबाण निघेल सुसाट, 5 तारखेला धनुष्यबाण निघेल सुसाट आणि विरोधक होतील भुईसपाट. तुम्ही हे काम करा आणि मी जे बोललेलं ते एक एक मोजून तुम्हाला मी काम करून देणार, एक एक मोजून. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, मनापासून आपलं अभिनंदन. सगळे लोक आपण आलात एवढ्या मोठ्या संख्येने, मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
नाही थकलास तू, ना थांबलास तू, नाही थकलास तू.